रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 171. करविता व्रत अर्धपुण्य लाभे, मोडविता दोघे नरका जाती. शुद्ध बुद्धी होय दोघा एक मान, चोरासवे कोण जीवे राखे. आपुले देऊनी आपुलाची घात, न करावा थीट जाणोनिया. देऊनिया वेच धाडी वाराणसी, नेदावे चोरासी चंद्रबळ. तुका म्हणे तप तीर्थव्रत याग, भक्ती हे मार्ग मोडू नये. एखाद्याने एखाद्याकडून कोणतेही व्रत करविले तर करविणाऱ्यास अर्धे पुण्य प्राप्त होते आणि ते व्रत मोडविले तर मोडविणारा व मोडणारा हे दोघेही नरकाला जातात. म्हणून शुद्ध बुद्धीच्या माणसाने शुद्ध बुद्धीच्या माणसाचीच संगती करावी, त्यामुळे दोघांचाही मान राहतो. चांगल्या माणसाने चोरांची संगती केली तर त्याच्या जीवाचे रक्षण कोण करणार? चोराबरोबर त्यालाही शिक्षा होणारच. आपले सर्वस्व देऊन आपला घात होत असेल तर त्यावेळी आपले हित कशात आहे ह्याचा विचार करून आपला घात टाळावा. शुद्ध बुद्धीच्या माणसाला खर्च देऊन काशीला पाठवावे, पण चोरी करण्यास निघालेल्या माणसाला चंद्रबळ सांगू नये. तुकाराम महाराज म्हणतात, सारांश तप, तीर्थ, व्रत, याग आणि भक्ती या वैदिक मार्गाचा कोणीही उच्छेद करू नये. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.